उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जागतिक हिपॅटायटीस दिनानिमित्त जनजागृती रॅली. राष्ट्रीय व्हायरल हिपॅटायटीस नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा रुग्णालय Dhule येथून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा रुग्णालय Dhule येथून जनजागृती व्हावी यासाठी रॅली काढण्यात आली. रॅलीचा मार्ग जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, कमलाबाई शाळा, क्युमाईन क्लब, संतोषी माता मंदिर येथून मार्गस्थ होऊन पुन्हा जिल्हा रुग्णालय येथे समाप्त करण्यात आले. यावेळी डॉक्टर दत्ता देगावकर यांनी सांगितले की जिल्हा व स्त्री रुग्णालय Dhule, उपजिल्हा रुग्णालय व ग्रामीण रुग्णालय येथे बावीस सात दोन हजार चोवीस ते तीन आठ दोन हजार चोवीस पर्यंतचा पंधरवाडा राबविण्यात येणार आहे. यामध्ये आजाराची तपासणी व उपचार मोफत होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर देगावकर यांनी केले आहे.
हा सर, बोला.
आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी आपण जागतिक हिपॅटायटिस दिन साजरा करत आहोत. दिनांक बावीस जुलै ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत आपण पंधरवडा साजरा करत आहोत. या कालावधीत आपण जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय या सर्व स्तरावर या कालावधीत सर्व रुग्णांची आपण तपासणी हिपॅटायटिसबाबत करणार आहोत. तसेच सर्वांचं ज्यांना ज्यांना गरज आहे किंवा ज्यांनी ज्यांनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांचं आपण हिपॅटायटिसचं लसीकरण पण करणार आहोत. तसेच या कालावधीत या आजाराविषयी जनजागृती करण्यासाठी हे आपण आज रॅली रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच या रॅलीचा अजून एक उद्देश आहे की हिपॅटायटिसचा प्रसार कसा आपण रोखू शकतो हे सर्वसामान्य जनतेला कळावं याकरिता आपण ही नर्सिंग आमच्या नर्सिंगच्या मुलींची आपण रॅली काढत आहोत.
यावेळी निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विवेक जाधव, बाह्य रुग्ण विभाग परिसेविका श्रीमती प्रतिभा घोडके, राजीव भांबरे, औषध निर्माण अधिकारी पंडित देवरे, अरविंद देसाई, पाठ्य निर्देशिका अनिता बनाते, सोनिया रोकडे व आदी परिचारिका प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.